नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या बहात्तर तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार गारपीट. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या बहात्तर तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार गारपीट. पण येत्या बहात्तर तासांमध्ये आता राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार गारपीट आणि येत्या बहात्तर तासांमध्ये काय आपल्या जिल्ह्यात होणार या ठिकाणी गारपीट? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या बहात्तर तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार गारपीट. पण येत्या बहात्तर तासांमध्ये आता राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार गारपीट आणि येत्या बहात्तर तासांमध्ये काय आपल्या जिल्ह्यात होणार गारपीट? आपल्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आपण सध्याची कंडिशन बघितली तर बंगालच्या उपसागराचं दक्षिण टोक जे आहे म्हणजे कन्याकुमारीपासून फार जवळ, तर इथं कमी दाबाचं जे क्षेत्र तयार झाले आणि तिथून अरबी समुद्राकडे आर्द्रता ओढली जात आहे. आणि मध्यभागी कोण आहे तर आपला महाराष्ट्राचा पावन भाग. तर अशा परिस्थितीत झाले काय की या ठिकाणी ही जी परिस्थिती निर्माण झाली याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की सध्या खूप मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यात निर्माण झालेलं आहे.
आणि हे जे ढगाळ वातावरण आहे याच्यामुळं आपल्याला येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यात पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. हा पाऊस खूप मोठा नाही आहे, पण तुम्हाला सांगतो हलक्या स्वरूपाचा पाऊस बऱ्याच भागात कोसळताना दिसू शकतो. पण गारपिटीचा सहसंबंध कसा आहे तर लक्षात घ्या, उत्तरेकडून येणारे थंड वारे आणि हे दक्षिणेकडून अरबी समुद्राकडे जाणारे बाष्पयुक्त वारे यांचं संचयन फार लवकर होत आहे, म्हणजे एका लिमिटेशनच्या तिथंच व्हायले आणि त्याच्यामुळं काय व्हायले की द्रवीभवन ही प्रक्रिया मोठ्या प्रमाणात व्हायली. म्हणजे शॉर्टकट भाषेमध्ये तिथं ढगं जे तयार व्हायले तर ढगामधलं टेम्परेचर डायरेक्ट झिरो डिग्री सेल्सिअसच्या खाली चालले आणि त्याच्यामुळं त्या ठिकाण का ठिकाणी काही भागात आपण बघितलं तर पावसाळी परिस्थिती निर्माण व्हायली आणि काही भागामध्ये आपण बघितलं तर गारपीट पडण्याची शक्यता आहे. आता पाऊस कुठे कोसळू शकतो आणि गारपीट कुठे होऊ शकते हे बघूया. तर बघा, पावसाची शक्यता प्रामुख्यानं कोकणात आहे, म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहरात काही नाही आहे, तर या ठिकाणी पाऊस हा पडू शकतो पण गारपिटीची शक्यता दिसत नाही. जर आपण मध्य महाराष्ट्रात आलो तर इथं पावसाची पण शक्यता जास्त आहे आणि गारपिटीची पण शक्यता जास्त आहे. खास करून धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगरचा काही भाग, नाशिक, त्याबरोबर पुण्याचा काही भाग, सातारा व कोल्हापूरचा काही भाग, इथं पाऊस पण जास्त कोसळणार अपेक्षेपेक्षा आणि त्या ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. जर आपण मराठवाड्याकडे आलो तर खास करून छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी व हिंगोलीचा व नांदेडचा काही भाग या ठिकाणी आपल्याला ढगाळ परिस्थितीसह एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट दिसू शकते, म्हणजे संभाजीनगरमध्ये आणि जालन्यात थोडी शक्यता जास्त आहे. त्यानंतर अकोला, अमरावती, वाशिम, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये आपल्याला आणि बुलढाण्याचा काही भाग या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह गारपिटीची शक्यता आहे. बाकी उरलेला महाराष्ट्रातील विदर्भाचा भाग, मराठवाड्याचा भाग आणि त्याचबरोबर आपण बघितलं मध्य महाराष्ट्राचा भाग तर इथं तुम्हाला फक्त पाऊस कोसळताना दिसू शकतो. म्हणजे काय की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ परिस्थितीसह हलक्या स्वरूपाचा पाऊस व कुठे कुठे गारपीट कोसळताना दिसू शकते. अशा परिस्थितीमध्ये स्वतःची व स्वतःच्या गुराढोरांची आपण या ठिकाणी जपणूक करा, त्यांची सुरक्षा करा आणि एखाद दिवशी काम लांबलं तर लांबलं, विजा मेघगर्जना होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये कामे थांबवा, कामे लांबवा, कारण जीवापेक्षा काही महत्त्वाचं इथं दिसत नाही. तर बघा मित्रांनो, ही संपूर्ण परिस्थिती होती येत्या बहात्तर तासातील आणि राज्यातील या जिल्ह्यांमध्ये येत्या बहात्तर तासामध्ये ढगाळ परिस्थितीसह हलक्या स्वरूपाचा पाऊस व गारपिटीची शक्यता दिसायला लागली. आता भविष्यात संपूर्ण असणाऱ्या राज्यामध्ये वातावरण व हवामान कसं राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.